मुस्लिम समाजाच्या धर्मगुरू यांच्याबद्दल अपशब्द. रामगिरी मठाधिपती यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. राजकीय पक्षाच्या नेत्याच्या आणि मुस्लिम समाजाच्या रेट्याने गेवराई येथे मठाधिपती रामगिरी यांच्या विरुद्ध अखेर गुन्हा दाखल. गेवराई दि सतरा वार्ताहार. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू तसेच मुस्लिम समाजाविषयी गर ओकणाऱ्या श्रीरामपूर येथील एका मठाधिपती रामगिरी यांच्या विरुद्ध गेवराई पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तीन दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू तसेच मुस्लिम समाजाविषयी अपशब्द वापरले असल्याचा मेसेज संपूर्ण सोशल मीडिया यांच्यावर व्हायरल झाला असल्याने मुस्लिम समाजाच्या वतीने आज दि सतरा रोजी मुस्लिम समाजाच्या वतीने निषेधार्थ गेवराई पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आले. तसेच पोलिसांच्या वतीने प्रतिसाद मिळत नसल्याने मा आमदार अमरसिंह पंडित यांनी समाजाच्या भावना दुखवल्या असल्याची जाणीव झोपलेल्या पोलीस प्रशासनाला करून दिली. त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. तसेच सय्यद हमीद हुसैनी यांच्या फिर्यादीवरून गेवराई पोलिसांत रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोनी प्रवीणकुमार बांगर, सपोनी संतोष जंजाळ, सपोनी लंके, पीएसआय भुतेकर, मुफ्ती मोहम्मद गय्यास, मौलाना शब्बीर अहमद, माजी आ अमरसिंग पंडित, युवा नेते यशराज पंडित, पृथ्वीराज पंडित, वसीम फारुकी, मुजीब भाई पठाण, S Y Ansari, Jan Mohammad Bagwan, advocate Subhash Nikam, advocate Kazi, advocate Swapnil Yewale, Syed Badiuddin. Georai शहरातील मुस्लिम समाज एकवटले असताना गेवराईचे राजकीय पक्षांनी एकत्र येऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर गुन्हा दाखल झाला आहे.
काय सांगाल, आज धर्मगुरूबद्दल अपशब्द वापरल्यामुळे तुम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केला, काय मागणी कराल सरकारकडे?
हमारी मांगनी सरकार से यह है कि जो भी गुनहगार है उसको कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए। उसकी पुश्त पनाही, उसकी तरफदारी करके हिंदू मुस्लिम समाज को बांटने की कोशिश नहीं करनी चाहिए। यही हमारी मांग है कि जो भी ऐसा करे उसको सख्त से सख्त सज़ा दी जाए। उसको बचाने की कोई कोशिश सरकार या उसके राज्य की राजकारण के लोग न करें.
शुक्रिया.
याचा कालच्याशी सुद्धा एक वेगळा अर्थ आहे. म्हणजे काही गोष्टी या त्या घटनेनंतर लगेचच हा ही वाईट कॉमेंट येते. यावरून आपल्या लक्षात येईल की म्हणजे जाणीवपूर्वक भावना दुखावण्याचा किंवा वातावरण खराब करण्याचं काम इथं वेळोवेळी चालू आहे. आणि माझी या दृष्टीने विनंती आहे की अशा प्रकारच्या भावना दुखावणाऱ्या माणसांना वेळीच जर ॲक्शन घेतली नाही तर यापुढं पुन्हा वातावरण खराब करण्याला संधी मिळेल. त्यामुळे हे वेळीच आवरणं फार आवश्यक आहे. कारण समाजामध्ये जी शांतता आहे, जी गंगा जमुना तहजीब ज्याला म्हणतात, सामाजिक एकता आहे, ती खराब करण्याचं काम जाणीवपूर्वक होत आहे. अशा लोकांना वेळीच ठेचलं नाही, शासनाने यांना आवर घातला नाही तर भविष्यामध्ये सामाजिक वातावरण आणि एकात्मता धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. हे बाजू.